दिनांक 4 मे रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर पॉवर हाऊसच्या समोर दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन त्यामध्ये वाहन चालक घटनास्थळी मृत झाला, तर दुसरा चालक गंभीर जखमी झाल्याने त्यास तातडीने खामगाव येथे पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार HR 66 A 443 हा जात असताना मलकापूरकडून येणारा ट्रक क्रमांक RJ 09 GC 6233 या क्रमांकाच्या ट्रकने समोरून धडक दिल्याने यामधील चालक गंभीर जखमी झाल्याने व धडकेमुळे कॅबिनमध्ये अडकल्याने त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेचे वृत्त समजताच ओम साई फाउंडेशनचे विलास निंबाळकर स्वयंसेवक घटनास्थळी धाव घेतली. नगर परिषदेचे कर्मचारी, अग्निशमन दलाच्या गाड्या व रुग्णवाहिकेसहित ते हजर झाले. विद्युत वितरण केंद्रातील कर्मचाऱ्यांनी देखील अपघातग्रस्तांना मदत केली. क्रेनद्वारे कॅबिन तोडून जखमींना ट्रकच्या बाहेर काढण्यात आले. गंभीर जखमी चालकांना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी आणले असता त्यांची तब्येत खालावल्याने त्यांना खामगाव येथे पाठविण्यात आले व नंतर राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक बराच काळ खोळंबली होती. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.